आज आपण मस्त टुमटुमीत टम्म फुगलेल्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करा कशा करायच्या ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतात, टमाटम फुगतात, भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, तर त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त एक नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. नाश्त्यासाठी करू शकता, रात्रीच्या जेवणातही करू शकता. तर आज आपण करणार आहोत मस्त अशी टम्म फुगलेली गव्हाच्या पिठाची पुरी. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ते तेलाचं टेम्परेचर किती असावं, त्यानंतर त्याचप्रमाणे पुरी फुगण्यासाठी काय करायचं, अशा भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
तर गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या तयार करण्यासाठी इथे मी एक परात घेतलेली आहे, तर त्यामध्ये अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे आधी सुरुवातीला परातीमध्ये घालून घेऊयात. मस्त अर्धा कप गव्हाचं पीठ आहे, तर अर्धा चमचा किंवा अर्धा टीस्पूनच इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तर जो आपला नेहमीचा रवा असतो, बारीक रवा उपम्यासाठीचा किंवा झिरो नंबरचा रवा, तोच मी इथे घेतलेला आहे. तर हा अर्धा टीस्पून ह्याच्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की थोडं थोडं यामध्ये पाणी घालून ह्याचा एक घट्टसर गोळा मळायचा आहे. पोळीसारखा गोळा मळायचा नाही, एकदम घट्ट मळायचा आहे, तरच पुरी छान फुगते आणि रव्यामुळे पुरीला टेक्स्चर छान येतं, कुरकुरीतपणा येतो आणि पुरी फुगण्यास मदत होते. तर इथे बघू शकाल तुम्ही, घट्ट असा मी गोळा मळून तयार केलेला आहे मस्त. आणि हा गोळा व्यवस्थित मळून मळून घेणं अतिशय गरजेचं आहे, तरच पुरीला टेक्स्चर छान येतं आणि पुरी छान फुगण्यास मदत होते. तर हा गोळा आता मळून झाला व्यवस्थित, साधारण पाच मिनटं तरी मी मळून घेतलेला आहे. तर आता यावरती आपण झाकण ठेवूयात आणि साधारण पंधरा मिनटं तरी रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. तर साधारण पंधरा ते वीस मिनटं हा गोळा मी रेस्ट करण्यासाठी मुरण्यासाठी ठेवलेला होता. परत एकदा एकसारखा करून घ्यायचा व्यवस्थित, साधारण पाच मिनटं अजून छान मळून मळून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने. आणि एक तर तुम्ही ह्याच्यातून असे छोटे छोटे गोळे काढून ह्याच्या पुऱ्या लाटू शकता, हे बघा. पण शक्यतो मी काय करते, असे छोटे छोटे गोळे न करता ह्याचे मी एक मोठा गोळा काढते किंवा ह्याचे दोन आता मी भाग करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने हातावरती एक गोळा घ्यायचा, एकसारखा करून घ्यायचा आणि पोळपाटावरती थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. अजिबातही पिठाचा, गव्हाच्या पिठाचा वापर करायचा नाही या गोळ्याला लावण्यासाठी, नाहीतर पुरी खूप जास्ती तेल पिते. थोडंसं तेल घालायचं आणि व्यवस्थित ह्याची एक पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. खूप जाड नाही आणि खूप पातळही नाही, अशी मध्यम आकाराची पोळी आपल्याला लाटून तयार करायची आहे. हे बघा अशा पद्धतीने इथे मी एक मोठी पोळी लाटून घेतलेली आहे आणि इथे एक वाटी घेतलेली आहे ज्याला कडा आहे किंवा ज्याला थोडंसं टोक आहे अशी वाटी घेतलेली आहे. त्या वाटीच्या साहाय्याने इथे मी पुऱ्या पाडून घेते. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त हे बघा छान अशी आपली पुरी पाडून तयार झालेली आहे. आणि हा जो आपला साईडचा गोळा आहे, हे साईडच्या ज्या कडा आहेत त्या परत आधीच्या गोळ्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या. हे बघा आता दोन्ही पण हे एकजीव करून घ्यायचं, परत एकदा थोडंसं मळून मळून घ्यायचं आणि परत ह्याची आता दुसरी पोळी आपल्याला लाटून तयार करायची आहे. एकसारखं करून घ्यायचं आधी हातावरती, त्यानंतर थोडंसं पोळपाटावरती तेल लावून घ्यायचं, तेलाचा हात लावून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने. आणि व्यवस्थित ह्याची सुद्धा एक आपल्याला पातळसर पोळी लाटून तयार करायची आहे. हे बघा इथे मी छान अशी पातळसर पोळी लाटून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता परत वाटीच्या साहाय्याने इथे मी पुऱ्या पाडून घेतेय. त्या दिसताना एकसारखा आकार दिसतात पुऱ्यांचे, म्हणून मी वाटीच्या साहाय्याने करतेय. तुम्ही छोटे छोटे गोळे करून त्याच्या पुऱ्या लाटल्या तरी सुद्धा चालू शकतं. तर हे बघा मस्त अशा ह्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता सर्व पुऱ्या आपल्या इथे लाटून तयार झालेल्या आहेत. तर गॅसवरती तेल गरम होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तेलाचं टेम्परेचर कसं ओळखायचं, तर एक छोटासा गोळा तेलामध्ये घालून घ्यायचा. वरती येतोय, बुडबुडे येत आहेत, पण तो करपत नाहीये, म्हणजेच आपलं तेल व्यवस्थित इथे गरम झालेलं आहे. आता हा गोळा आपण काढून घेऊयात आणि आता एक एक पुरी ह्याच्यामध्ये सोडून घेऊयात. पुऱ्या तळताना नेहमी हाय हीटवरच आपल्याला तळायच्या आहेत. हे बघा आता एक पुरी मी घालतीये आणि थोडंसं कडेने ह्या पुरीवरती तेल सोडून घ्यायचं आणि मध्यभागी थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे पुरी छान फुगण्यास मदत होते. एक साईड व्यवस्थित तळून झाली की दुसरी साईड तळायची आहे. अल-, अलट पळत पलट करत आपल्याला पुरी तळायची नाही, कारण असं जर तुम्ही करायला जाल तर पुरी आपली तेल खूप जास्ती पिते. तर बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर टम्म फुगलेली आहे ही पुरी आणि रंग बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख आलेला आहे. आता ही पुरी तळून झाली की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घ्यायची. हे बघा, कारण तिला सगळीकडून हवा लागली जाते आणि मग ती सॉगी देखील होत नाही. तर अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या इथे तळून तयार करतीये. बघू शकाल इथे तुम्ही एकूण एक पुरी टम्म फुगती आपली. दुसरी बॅच टाकताना परत तेलाचं टेम्परेचर थोडंसं वाढवायचं आणि नंतर मग पुऱ्या तळायला घ्यायच्या. हे बघा मस्त टमाटम फुगतायत आपल्या पुऱ्या, जबरदस्त, क्या बात आहे.
तर अशा पद्धतीने इथे आपल्या सर्व पुऱ्या बनवून तयार आहेत. काय सुरेख कलर आलेला आहे बघू शकाल, एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे. एक तुम्हाला मी ओपन देखील करून दाखवते. हे बघा, मस्त काय टम्म फुगलेली आहे आणि पापुद्रा बघू शकाल पुरीचा तुम्ही. आहा, क्या बात आहे. हे बघा काय सुरेख झालेली आहे. तर अशा पद्धतीने ह्या पुऱ्या जरूर तुम्ही करून बघा. आणि पुरीचं पीठ मळताना अजिबातही त्यामध्ये मोहन घालायचं नाही, तेलाचं किंवा तुपाचं. मोहन घातल्याने पुरी जास्ती तेल पिते. तर मस्त टमाटम ह्या पुऱ्या इथे फुगलेल्या आहेत. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा.
तर अशा पद्धतीने इथे आपल्या मस्त ह्या सगळ्या पुऱ्या बनवून तयार आहेत. एकूण एक पुरी टम्म फुगलेली आहे. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुमच्या पुऱ्या मस्त अशा टुमटुमीत आणि टम्म फुगतील याची खात्री आहे. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडतील ह्याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.